ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विना परवाना जळऊ लाकूड वाहतूक प्रकरण पिराचीवाडी रोडवर ट्रक जप्त सुमारे दोन पूर्णांक ऐंशी लाखाचा मुद्देमाल हस्तगत राधानगरी प्रादेशिक वन वनविभागाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कसबा वाळवे येथील पिराचीवाडी रोडवरील साखोळी नगर कोपऱ्याजवळ छापा टाकून विना परवाना जळाऊ लाकूड वाहतूक करणारा ट्रक क्रमांक शून्य नऊ जप्त केला या कारवाईत सुमारे दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या ट्रक मध्ये मोठ्या प्रमाणात जळाऊ लाकूड बेकायदेशीररित्या वाहतूक केली जात होती पळशिवने येथील ट्रक चालक युवराज संभाजी पवार यांनी चौकशीत वाहतुकीसाठी कोणताही परवाना नसल्याचे कबूल केलं या प्रकरणी वनविभागाने बिना परवाना लाकूड वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून ट्रकसह सर्व मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाई सुरू केली आहे वन विभागाच्या या कारवाईमुळे अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे महानकरी न्यूजसाठी राधानगरीहून विजय बकरे